UDISE Plus 2024-25मध्ये इयत्ता पहिली विद्यार्थी माहिती भरणे, स्टुडंट प्रोफाईल अपडेट करणे आणि आधार माहिती कशी व्हेरीफाय करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे sdms.udiseplus.gov.in. इयत्ता पहिली विद्यार्थी माहिती कशी भरावी ते आपण पाहूया. त्यानंतर 2024-25वर क्लिक करावे. त्यानंतर इयत्ता पहिलीच्या समोर व्ह्यूवर क्लिक करावे. व्ह्यू अँड मॅनेजवर ॲड स्टुडंट असा ऑप्शन आपल्याला दिसत आहे, त्यावरती क्लिक करावे. इयत्ता तुकडी निवडून ॲड स्टुडंटवर क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला विद्यार्थ्याचे नाव शालेय रेकॉर्डप्रमाणे टाकायचे आहे. विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव. त्यानंतर जेंडर निवडायचा आहे. विद्यार्थ्याची जन्मदिनांक, ही जन्मदिनांक आधार कार्डप्रमाणे असावी. जन्मतारीख वेगळी असेल तर आधार व्हॅलिड होणार नाही. त्यानंतर या ठिकाणी स्टेट कोड आहे, तो ऑप्शनल आहे. त्यानंतर आईचे नाव, वडिलांचे नाव, या ठिकाणी टाकलेले नाव आपण वडिलांचे कॉपी करून पेस्ट करू शकतो. त्यानंतर गार्डियन नेम, पालकांचे नाव ऑप्शनल आहे. त्यानंतर आधार क्रमांक, आधारवरील माहिती आपल्याला या ठिकाणी लागेल, त्यासाठी योग्य आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आधार क्रमांक चुकीचा असेल तर तो टॅब रेड राहणार आहे. या ठिकाणी आधार क्रमांक योग्य टाकावा. आणि आधार कार्डनुसार विद्यार्थ्याच्या नावाचे स्पेलिंग, आधारप्रमाणे स्पेलिंग टाकले तरच विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिड होणार आहे.
त्यानंतर सेव्हवर क्लिक करायचे आहे. विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव आणि जन्मदिनांक पुन्हा एकदा बरोबर असल्याची खात्री करावी आणि कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले आहे. आधार क्रमांक नसलेल्या विद्यार्थ्याची माहिती कशी भरायची ते आपण आता पाहूया. विद्यार्थ्याचे पूर्ण नाव शालेय रेकॉर्डप्रमाणे या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे आहे. नाव टाईप करताना मध्ये एक स्पेस सोडावा. त्यानंतर जेंडर निवडावा. विद्यार्थ्याची शालेय रेकॉर्डप्रमाणे जन्मदिनांक या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर स्टेट कोड ऑप्शनल आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा स्टुडंट IDसुद्धा टाकू शकतो. त्यानंतर आईचे नाव, वडिलांचे नाव कॉपी करून टाकायचे आहे. त्यानंतर पालकाचे नाव हे सुद्धा ऑप्शनल आहे. आधार क्रमांक नाही तर या ठिकाणी 9 हा अंक 12 वेळा टाकावा. आधारवरचे नाव या ठिकाणी दिसणार नाही आणि सेव्ह या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव आणि जन्मदिनांक बरोबर असल्याची खात्री करून कन्फर्मवर क्लिक करावे. विद्यार्थी प्रोफाईल अपडेट कशी करावी? 2024-25वर क्लिक करावे. त्यानंतर क्लोजवर क्लिक करावे. असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे. व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक करावे. त्यानंतर स्टेटसमध्ये आपल्याला not started असे दिसणार आहे. तर आपल्याला सध्या फक्त विद्यार्थ्याची प्रोफाईल अपडेट करता येईल, इतर माहिती नंतर ॲक्टिवेट होणार आहे. विद्यार्थ्याच्या समोर not started असे दिसत आहे. जनरल प्रोफाईलवर क्लिक करावे. यामध्ये विद्यार्थ्याच्या नावात, जेंडर, जन्मदिनांक यामध्ये बदल करता येईल. स्टेट कोड ऑप्शनल आहे. या ठिकाणी आपण स्टुडंट पोर्टलवरील विद्यार्थ्याचा ID टाकू शकतो. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा ॲड्रेस टाकायचा आहे.
गावाचे नाव, पोस्ट, तालुका आणि जिल्हा. त्यानंतर पिनकोड आवश्यक आहे. या ठिकाणी गावाचा पिनकोड टाकायचा आहे पोस्टाचा. मोबाईल क्रमांक असेल तर टाकावा किंवा 9 हा अंक 10 वेळा टाकावा. त्यानंतर ईमेल असेल तर टाकावा, नसेल तर नाही. या ठिकाणी लँग्वेज निवडायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची कास्ट कॅटेगरी, मायनॉरिटी असेल तर तो प्रकार किंवा नसेल तर not applicable असे निवडावे. विद्यार्थी BPLमध्ये आहे का? असेल तर अंत्योदय अन्न योजनेचा लाभ घेतला जातो का? EWS ग्रुपमध्ये आहे का? त्यानंतर दिव्यांग असेल तर यस असे निवडायचे आहे आणि त्याचा दिव्यांगत्व प्रकार आणि टक्केवारी टाकायची आहे. नसेल तर नो असे निवडावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे राष्ट्रीयत्व भारतीय आहे का? यस असे निवडावे. विद्यार्थी मागील वर्षी शाळाबाह्य होता का? तर या ठिकाणी नो असे निवडावे. त्यानंतर रक्तगट, रक्तगट माहीत असेल तर टाकावा, नसेल तर अंडर इन्व्हेस्टिगेशन असे टाकावे आणि अपडेटवर क्लिक करावे. त्यानंतर नोटिफिकेशन वाचून कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची जनरल माहिती अपडेट झालेली आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर पुढील टॅब अजून ॲक्टिव्ह नाहीत. ही माहिती आपण नंतर अपडेट करू शकतो. नेक्स्टवर क्लिक करावे. ही सुद्धा माहिती विद्यार्थ्याची अपडेट करणे सध्या सुरू नाही. त्यानंतर विद्यार्थी प्रोफाईल आपण पाहू शकतो. डॅशबोर्ड आल्यानंतर विद्यार्थ्याच्या समोर not started किंवा इन प्रोग्रेस असे दिसत आहे. अशा पद्धतीने आपण सध्या फक्त विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल अपडेट करू शकतो. इतर माहिती नंतर अपडेट करता येईल. धन्यवाद. आधार माहिती व्हेरीफाय कशी करावी? या ठिकाणी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमध्ये ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक करावे. विद्यार्थ्याची यादी आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव सर्चमध्ये टाकावे. त्याच्या नावासमोर व्हॅलिड आधार फ्रॉम UDISE असे दिसत आहे. सूचना वाचून कन्फर्मवर क्लिक करावे.
या ठिकाणी आधार व्हेरीफाय झालेले आहे. धन्यवाद.